सगळी चंदगड तालुका, गडहिंग्लज तालुका, आजरा तालुका ही सगळी राजपूत
एकत्र करून गेली
आज शिवाजी सट्टू पाटील
विजय
केले. आणि आज यांचा आनंद आम्ही लुटणार तुझा तेव्हा त्यांना आता
आणि ते अमृत भगत जेवला ते
सेवा सेवा करून
हो.
चला.
नागरिक रहिवासी संघ पुणे चंदगड यांच्या वतीनं या ठिकाणी भाऊंचा आमदार झाल्यानंतर त्यांच्या या स्वगृही या इनाम सावर्डे या ठिकाणी त्यांचा अभिनंदन आणि सत्कार होईल. या ठिकाणी त्यांचे बंधू मारुती शटुबा पाटील आपल्या सोबत आहेत की हा पहिली प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया की तुम्हाला या ठिकाणी काय वाटतं की आपले बंधू, मोठे बंधू विजयी झालेले आहेत, आमदार म्हणून चंदगड मतदारसंघाचे झालेले आहेत, तेव्हा तुम्हाला काय वाटतंय की पहिली प्रतिक्रिया तुमची काय असणार आहे? तुमचे बंधू आता विजयी झालेले आहेत.
ठीक आहे. मग मला पहिली प्रतिक्रिया म्हणजे माझ्या आई वडिलांनी किंवा बहिणी भावंडांनी सगळ्यांनी भावांनी जी मदत केली त्यांचा मी पूर्णपणे आभारी आहे.
शेतकऱ्याचा मुलगा आमदार झालेला आहे आणि तुमचा भाऊ आहे, तुम्हाला काय वाटतंय?
शेतकऱ्याचा मुलगा आमदार झालेला आहे त्याच्याबद्दल मला धन्यवाद आहे.
तुम्हाला ताई काय वाटतंय की आपला दीर, लहान दीर आता आमदार झालेला आहे, तुम्हाला काय वाटतंय?
आनंद आहे.
काय वाटतंय?
आनंद आहे. आनंद आहे.
आनंद आहे.
आनंद.
भाऊ माझे आमदार झाले, मंत्री झाले तर पूर्णपणे त्यांनी मदत करावी आणि त्यांनी पाठिंबा द्यावा असा लोकशाहीनं सगळ्या लोकांना मदत करावा. आणि
चंदगड कोटीचा निधी आणून या भागाचा विकास केलेला आहे. आता हे जर संविधानिक आमदार पद मिळालं आहे, मंत्रीपद जर मिळालं तर काय कर?
मला एक म्हणायचं आहे की माझा भाऊ माझा सखा आहे, तसा सगळ्या जनतेचा भाऊ सखा आहे समजून त्यांनी मन खुशीने आपले काम व्यवस्थित करावे.
चंदगड तालुक्याचा विकास होणार, खऱ्या अर्थाने या चंदगड तालुक्याचा विकास होणार. आतापर्यंत कुठलं मंत्रीपद नाही, कुठलं त्याच्या आधी काय नाही, अजून तरी बी 105 कोटीची त्यांनी मदत केली.
105 कोटी, 5 कोटी म्हणजे काय, फक्त तोंडामुळून झाली. एवढी पण मदत केली. कुठल्या आमदारांना किंवा इथनं पुढे मंत्री आले, अजूनपर्यंत कुणी काय केलं पुढे येऊन सांगायचं, मी बाबा काय केलं म्हणून.
आपला निकाल लागला. आता आपल्याला सर्वांगीण विकास, सर्व समाजाचा विकास आणि सर्वांना घेऊन जाणारा विकास. राजकीय आता मतभेद सर्व सोडून द्या आणि कुठे वैर असा ते जसं वागले तसं आपल्या वागायची गरज नाहीये. आपला हा विजय जनतेने मला घेतला, जनतेचा विषय आहे. आपल्याला खूप काही कामं करायचे आहेत आणि खूप काही बोलायचं होतं. आणि सैनिक बांधवांनो, फक्त एवढंच बोलतो, चरणस्पर्श नमस्कार. आणि माझ्या माय माऊलीने आणि ज्यांनी ज्यांनी प्रत्येक गावात एवढं सांगितलं मला यायचंय, फक्त उद्या 2-3 दिवसात मुंबईला काय होते बघू. आणि एखादा चान्स भेटला तर एक 6 तास 8 तास माझ्या कुटुंब राहायची इच्छा आहे माझी. ते झाल्यानंतर परत कामाला सुरुवात करतो. आणि म्हणजे मला आशीर्वाद द्या, अशी साथ द्या आणि तुमचा आशीर्वाद मी आयपण करणार आणि तुमचा कधी तुम्हाला अशी ठेच पडलं असं मी काम नाही करणार. तुमचा मान सन्मान वाढेल असंच काम करेन. आणि तुम्ही आलात, फक्त मला गालाला हात नका लावू, गुलाल नका लावू. आणि विनंती करतो, फक्त भेटा आणि सर्वांना भेटतो मी.
त्यांच्यावरती विश्वास ठेवला. तुम्ही सगळेजण शिवाजी भाऊ पूर्ण ताकदीने हा मतदारसंघ पुन्हा एकदा चांगला
Thank you, thank you sir, thank you.
शिवाजीभाऊ पाटलांचा, शिवाजीभाऊ पाटलांचा, शिवाजीभाऊ पाटलांचा.
कार्यकर्ते म्हणून शिवाजीराव भाऊ गेली 5 वर्ष या मतदारसंघामध्ये विकासाच्या दृष्टीनं काम करत आहेत, झटत आहेत आणि या विकासाचं फळ या चंदगड तालुक्याच्या तमाम जनतेनं भाऊंना मोठ्या फरकानं विजयामध्ये रूपांतर केलेलं आहे. आणि कार्यकर्ता म्हणून त्या ठिकाणी भाऊ एक मोठं या तालुक्यामध्ये शैक्षणिक इंजिनिअरिंग कॉलेज असेल, मेडिकल कॉलेज असेल किंवा इतर विकास जो आहे तो जरूर त्या ठिकाणी या मतदारसंघाचा कायापालट करतील अशी माझी मनापासून एक कार्यकर्ता म्हणून इच्छा.
तुम्हाला काय वाटतंय?
हा जो जनतेने दिलेला कौल आहे, चंदगडच्या जनतेने, आजराच्या गडहिंग्लजच्या जनतेने जो दिलेला कौल आहे, तो कौल ह्या 50 वर्षाच्या घराणेशाहीला मोडून त्यांना ते अक्षरशः कंटाळलेले होते. खरं नाही? अक्षरशः या घराणेशाहीला कंटाळून एक नवं आपल्या नेतृत्व भाऊंच्या रूपाने भेटलेलं आहे. या चंदगडच्या भूमीमध्ये जन्म घेतलेले आपले भाऊ या मातृभूमीला त्यांनी नमन करून जे पहिलं पाऊल या सावर्ड्यातून टाकलेलं आहे. सावडकर!
तर ते सावडकरांतून पहिला पडवीराचा आशीर्वाद घेऊन त्यांनी पहिलं पाऊल टाकलंय आणि जनतेने गेल्या वेळेला भाऊंचं कार्यक्षमता त्यांनी ओळखली नव्हती, पण ह्या वेळेला या पूर्ण जनतेने त्यांची कार्यक्षमता ओळखलेली आहे. काश्मीर ते कन्याकुमारी सारखं भाऊंनी तेवढ्या तीन तालुक्यामध्ये, आजरा राहू दे, गडहिंग्लज राहू दे, चंदगड राहू दे, कुठला तरी कोपरा, कानान कोपरा पूर्ण चालून काढला. सर्व कार्यकर्त्यांनी त्यांना हातभार लावलाय. आणि मेन म्हणजे युवा पिढी, मेन म्हणजे भाऊंनी युवा पिढीला हाताशी धरलाय. युवा पिढीचं त्यांनी रोजगार निर्माण करणं, शैक्षणिक कामं करणं, हॉस्पिटल बांधणं, रस्त्यांचा विकास करणं, गड किल्ल्यांचा राज आपल्या आपल्या आराध्य दिवस महाराष्ट्राचं छत्रपती शिवाजी महाराजांचं गड किल्ल्यांचं संवर्धन करणं जाहीरनामामध्ये आणि त्या पूर्णपणे गोष्टी मांडलेल्या होत्या. जाहीरनामा तुम्ही पत्र वाचाल तर त्या पूर्णपणे गोष्टी लक्षात घेऊन या युवा मंचाने आणि जे काय असलं आपले फौजी मित्र, फौजी मित्र, तर ते फौजी मित्र आणि शेतकरी मित्र आणि युवा मंचाने सगळ्यांना हा.